हा.
प्रॉपर अर्ली क्वीन मध्ये फिमेल.
एकदम मस्त सॉफ्ट असं. हा टर्कीवाला आहे.
हे ससे मोठा होतो हाईट.
हे जगातले सगळ्यात छोटा पोपट भारतामध्ये हे दोनच पीस आहे जे तुमच्या समोर आहे आता.
अरे बापरे, हो का? एकदम हेवी क्वालिटी. नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आज आपण आले कोपरगाव या ठिकाणी. या कोपरगावमध्ये इथं पाळीव प्राण्यांचा उत्सव म्हणजे पेट्स कार्निवल हा प्रोग्राम इथं आहे. तर बघूया, तिथं भरपूर प्राणी, पक्षी, मासे, कुत्रे सर्व काही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण बघूया काय काय आलं आहे. मी तर पहिल्या वेळेस आलेलो आहे, तर एन्जॉय करूया. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक क्यूट सारा कॅट आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर अशा कॅट्स आहे. ही व्हाईट कलरची. हे भवर भवर fish and home pet shop यांचे ऑनर आहेत.
नमस्ते.
तर तुम्हीच भरवला ना हा कार्यक्रम?
हो दादा.
हो का? तुमचं पेट शॉप इथं कोपरगावमध्ये
आपलं कोपर कांदा मार्केटला पेट शॉप आहे दादा.
आणि तुमचा म्हणजे बिझनेसच आहे.
हा, फॅमिली बिझनेस आपला.
काय काय भेटतं तुमच्याकडं?
आपल्याकडे डॉग आहे, बर्ड आहे, कॅट्स आहे, अं, सगळ्या प्रकारचे हॅमस्टर्स आहे, त्यानंतर रॅबिट आहे, इगवानाज आहे, टेम केलेले, ट्रेन केलेले बर्ड आहे, फिशेस आहे, फिश टँक्स आहे. तुम्हाला पेट साठी कोणती वस्तू पाहिजे राहू द्या, सगळे आपल्याकडे भेटेल. Dog food, cat food, fish food, bird food सगळं भेटेल. ॲक्सेसरीज आहे, ब्ल्यू कलरचे केजेस वगैरे जे तुम्ही बघताय ते आपल्याकडे भेटतात.
हे जे केजेस आहे
हा.
हे पण आता म्हणजे विक्री पण आहे ना?
हो, हे तर आपलं एक्सपो मध्ये लावलेलं आहे आपण, सेल साठी पण आहे आणि शो साठी पण आहे.
तरी काय रेट असतो या मांजरींचे?
एक आपल्याकडे चार चार हजार साडेचार हजार पासून स्टार्टिंग आहे. जशी तुम्ही क्वालिटी घ्याल, जसं पिल्लू घ्याल, कलर वर डिपेंड करतं, मेल फिमेल वर डिपेंड करतं.
हे आणि हे ठोंबरे पेट शॉपचे ऑनर आहे.
हो, आपल्याकडे देखील सगळ्या ब्रीडचे डॉग्स मिळतील, त्यांचे पप्पीज मिळतील, स्टड सर्व्हिस, त्यानंतर आपल्याकडे हॉस्टेलिंगची देखील सर्व्हिस आहे.
ओके,
काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही नक्कीच नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
तुमच्या दोघांचे पण नंबर खाली देतो मी.
हो, चालेल.
आणि मित्रांनो, हा इगवाना.
हे आपल्या पेट कार्निवलचं प्रमुख आकर्षण आहे.
हा हा हा
याचं वैशिष्ट्य असं आहे की हा वॉशिंग्टन मधनं ओरिजिन करतो आणि अराउंड वीस वर्ष हा जगतो.
हा
याची लाईफ स्पॅन वीस वर्ष असती. सगळ्यात महत्वाचं, या साईजला आपण जनरली काय होतं की नॉन व्हेजिटेरियन असेल किंवा असं असतं, तर बेसिकली हा प्युअर व्हेज आहे. हा फळभाज्या, जे आपले कोबीचे पानं वगैरे ते खाऊन जगतो.
हे हे जर पाहिजे असेल कोणाला तर तुमच्याकडे भेटून जाईल.
भेटून जाईल. याची बारीक पपी म्हणजे पिल्ल ते भेटतील किंवा तुम्हाला साईज नुसार पाहिजे असेल तर ते देखील भेटेल.
मोठे साईजचं पण भेटून जाईल.
मोठ्या साईजचे देखील भेटतील.
ओके, काही घाबरत चावत नाही ते.
थांब रे.
इतकं काय घाबरते? साप पकडते, याला काय घाबरते?
पुढं बघतोय.
हात असं कर खाली.
चालू कर, चालू तिथे तिथे त्या साईडने, त्या साईडने करा.
थांब, काहीच नाही करत, सोडू नको, दाबू नको, फक्त त्याला जरा मार.
नका दाबू. हा, त्याची बॉडी नका दाबू, एकदम सॉफ्ट पकड लहान बाळासारखं.
ओके.
झालं नाही ना, असे एवढं नाही येत बाबा. तिथून तिथं घ्या.
हा, किती हाईट आहे याची?
साडेतीन ते चार फुटापर्यंत झालाय आता.
साडेतीन ते चार फुटापर्यंत.
साडेतीनच्या आसपास झालाय.
अजून नाही वाढणार आता आहे ना?
वाढणार ना सहा फुटापर्यंत.
हा. सहा फुटापर्यंत होणार.
घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको. लाकूड दाखल करतोय.
अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. हा कोणचा डॉग?
हा सेंट बर्नार्ड ब्रीडचा डॉग आहे. याचं एज फक्त आज चार महिने आहे.
चार महिने.
हा, साईज चेक करू शकता, साईज एकदम हेवी आहे. ब्लड लाईन नुसार सुद्धा खूप टॉपचा आहे.
अजून म्हणजे भरपूर मोठी ज- मोठा होतो हाईट.
हा, हे आताची पिल्लू आहे. जे तुम्ही लॅब्राडोरचं बघितले, चाळीस दिवसाचं पिल्लू होतं, चार महिन्याचं पिल्लू आहे. हे पूर्ण साईज बघायची असेल तर दीड वर्षापर्यंत तुम्हाला भेट तर आराम आपल्या कमरेच्या वरती येतो. बोन साईजला पण एकदम सुंदर आहे.
ज्यांना हाईट दाखवायची, हाईट साठी घ्यायचा असेल हे सेंट बर्नार्ड. आणि हे पण एक मोठं, हे पण एक हाईट फुल करत.
ही आपली ग्रेट डेनची फिमेल आहे. ही अठरा महिन्याची फिमेल आहे.
ग्रेट.
प्रॉपर अर्ली क्वीन मध्ये फिमेल आहे.
अठरा महिने.
तुम्ही साईज बघू शकता.
एक नंबर.
हेवी क्वालिटी मध्ये ब्लड लाईनची फिमेल पाहिजे असेल तर ही ग्रेट डेनची फिमेल.
ही पण विक्रीसाठीच आहे ना?
ही विक्रीसाठी नाही, आपल्या फार्मची आहे. आपण फक्त शो साठी दाखवली.
हे दोन्ही पण शो साठी आणले.
हा, ती आहे विक्रीसाठी.
ही विक्रीसाठी.
हो.
चार महिन्याची फिमेल आहे. ओके, तरी काय रेट?
हिचा रेट जातो थर्टी फाय थाउजंड, पस्तीस हजार.
तर मित्रांनो, हे थोडे महाग असतात, पण मग तुम्ही घेतल्यानंतर दहा लोक बघतील असे कुत्रे राहतात हे. ग्रेट डॅन आणि सेंट बर्नर.
सेंट बर्नार्ड.
हा मेल आहे वाटतं, बिगलचा मेल आहे.
हा बिगलचा आपला मेल आहे. स्टड आहे, स्टड म्हणून आपण हा वापरतो. याचा रिसेंट लिटर पण झालेलं आहे एक तीन दिवसापूर्वी. सुंदर क्वालिटी मध्ये पपीज आहे. याची पपीज ऑन बुकिंग तुम्हाला मिळतील.
मीटिंग साठी पण अवेलेबल होतील.
मीटिंग साठी, स्टड सर्व्हिस साठी अवेलेबल आहे. प्रॉपर ट्राय कलर मध्ये विथ पेपर मेल आहे. जर कुणाला स्टड सर्व्हिस विथ पेपर हवी असेल तर त्यासाठी एकदम चांगला मेल आहे. मार्किंग बघू शकता.
हा, पेपर पेपर सोबत भेटणार आहे ना?
हो.
ओके.
आणि याच क्वालिटीचे पपीज याचेवालेच तुम्हाला भेटतील आता बुकिंग साठी उपलब्ध आहे.
हा. आता आहे पेपर तुमच्याकडे.
हो.
हे शिटजू.
हा शिटझू ब्रीडचा मेल आहे, एक वर्षाचा. रेअर कलर मध्ये हा शिटझू आहे. जनरली शिटझू ट्राय कलर मध्ये असतो, ब्लॅक आणि व्हाईट कलर मध्ये आहे.
हा हा, बरोबर बरोबर. ब्लॅक मध्ये सहसा कमीच भेटतो.
हो.
कोटला पण सुंदर आहे.
हे पण
हा सेल साठी आहे हा.
सेलसाठी आहे.
हो आहे.
त्याचे काय रेट सांगू राहिले?
हा पंचवीस हजारला जाईल.
पंचवीस हजार.
ज्यांना कोणाला स्टड सर्व्हिस साठी मेल मागताय त्यांच्यासाठी सुंदर ऑप्शन आहे हा.
हा हा. काय वय येईल त्याचं?
हा तेरा महिन्याचा वय, एक वर्ष आणि वरती एक महिना.
तेरा महिने का पहिले? हा, कमी आहे मग तेरा महिने.
हो.
पहिले पिल्ल पडलेले त्याचे.
नाही, अजून स्टड साठी चालू करायचं आहे आपल्याला. आत्ताशी तेरा महिन्याचा आहे.
हा, म्हणजे चालू नाही केला अजून.
नाही नाही अजून नाही.
हे ठोंबरे पेट्स कॅनल, त्यांचा हा मोबाईल नंबर आहे, तसा आपण खाली दिलेलाच आहे. आणि हे भवर fish home and pet shop हा त्यांचा नंबर. तर हे ससे आहेत मित्रांनो, हे ससे पण विक्री आहे.
हो, ससे पण.
यांचे काय प्राइस?
हे आठशे रुपये जोडी बसते.
हे आठशे रुपये जोडी.
हो. हे वरती आपला हॅमस्टरचा केज आहे, त्यामध्ये हॅमस्टर खाली बसलेले, तुम्हाला बाहेर काढून दाखवतो.
हे हॅमस्टर, हे काय चावत बिवत नाही आहे की नाही?
काहीच नाही, काय दाखवतो.
हे इकडे हॅमस्टर आहे,
हॅमस्टर आहेत.
चावत नाही, काहीच नाही आहे की नाही?
काहीच नाही.
हे हे काय जोडी भेटल?
दोन हजार रुपये जोडीच करंटली ते.
हे दोन हजार रुपये जोडी.
एक
ओके, तर मित्रांनो हे दोन हजार रुपये जोडी हॅमस्टर.
घ्या. असंच राहू द्या आपोआप खाली. हे बसले.
हे टर्की अँड सिल्की,
एक त्यांच्याकडे दिला आहे. हे आपले टर्की आहे, टर्की कोंबडी, चिनी कोंबडी म्हणतात काही जण, बरेच जण. हा टर्की वाला आहे, तो ब्लॅक आहे, तो सिल्की मध्ये. त्याचे एकदम केस एकदम स्मूथ असतात.
सिल्की आणि टर्की म्हणजे कोंबड्याचाच प्रकार आहे ना?
कोंबडीचाच प्रकार आहे, फक्त ते मोठ्या साईज मध्ये येतात, आपल्या कोंबडीपेक्षा बऱ्यापैकी.
हे एवढेच राहणार का?
नाही, ही आत्ताशी तीन महिन्याचे बच्चे.
तीन महिन्याचे.
हो हो.
आणि हे डॉबरमॅनचे पप्पी आहेत मित्रांनो, बघा चांगले ब्राऊन कलर आहे, ब्लॅक कलर आहे,
हे डॉबरमॅनचे पपीचे दोन्ही कलर मध्ये अवेलेबल आहे करंटली.
डॉबरमॅनचे पप्पी आहेत. एक नंबर शेतकऱ्यांसाठी, राखणीसाठी हे डॉग पाळले जातात डॉबरमॅन. हे डॉबरमॅनचे काय प्राइस?
डॉबरमॅन मेल तेरा हजार रुपये, फिमेल बारा हजार रुपये.
थोडेफार कमी जास्त होऊन जातील, करून देतील कमी जास्त.
कमी जास्त करून देऊ आपण, काय विषय.
हे पामोलियनचे पप्पी आहेत मित्रांनो, स्वस्त भेटतात हे.
खाली आहे ते पाच पाच हजार हजार रुपयाला बस.
हे पाच पाच हजारात पामोलियनचे पप्पी. कोणाला पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता.
प्युअर व्हाईट मध्ये
आपल्या कोपरगावमध्ये हा लॅब
लॅब्राडॉरचा फिमेल पपी आहे. इम्पोर्ट इंटू इम्पोर्ट कॉम्बिनेशनचा फक्त फोर्टी डेजचा पपी आहे. साईजला तुम्ही चेक करू शकता, एकदम प्रॉपर हेवी क्वालिटी मध्ये पपी.
हा, एकदम हेवी क्वालिटी मध्ये. किती दिवसाचा येईल आता?
हा चाळीस दिवसाचा आहे फक्त.
चाळीस दिवसाचा.
हो.
की काय प्राइस त्याची?
याच्यात फिमेल जाते तेरा हजारला, मेल जातो पंधरा हजारला.
चांगल्या लाईनचा जर घेतला, चांगला जर घेतला तर भरपूर लोक म्हणतात स्वस्त भेटतात, पण चांगल्या क्वालिटीचे घ्या.
हो, चांगल्या लाईनचा.
आणि
कसं आहे, ब्लड लाईन मध्ये काम केल्यानंतर तुम्हाला ही क्वालिटी भेटेल. जर तुम्ही नॉन ब्लड लाईन मध्ये गेले, जे लोकल पपीज असतात, ज्यांची बोन साईज कमी आहे किंवा जे क्वालिटीला कमी आहे, ब्रिडिंग बीच आहे, तुम्ही फ्युचर मध्ये हिची पपीच्या पेक्षा सुंदर होतील.
हो हो तेच. हा हा. आणि यांच्याकडे तुम्हाला भरोशाचे पप्पी भेटतील जे पाहिजे ते, म्हणजे क्रॉसिंग नाही काही नाही. आता भरपूर जण काय करतात, क्रॉसिंग करून काही मिक्स करून देतात, पण हे क्वालिटी बघू शकता तुम्ही. लॅब असं राहतोय, कमी जास्त होऊन जाते नाही का थोडेफार.
हो, कमी जास्त होतील.
लव बर्ड्स हे सगळे. यांचे कसे प्राइस?
ही लुटिनो लवबर्ड आहे, ही दोन हजार रुपये पेअर बसते येल्लो मध्ये.
दोन हजार रुपये पेअर. त्याचं आपल्याकडे म्हणजे कमी रेट आहे आणि रिझनेबल आहे.
हे रिझनेबल रेट मध्ये. हे जगातले सगळ्यात छोटा पोपट आहे.
जगातला सर्वात छोटा पोपट.
हा, भारतामध्ये हे दोनच पीस आहे जे तुमच्या समोर आहे आता.
अरे बापरे, हो का? भारतात नंबर हे दोनच पीस आहे.
दोनच पीस आहे करंटली तरी, दोनच पीस आहे. आणि हे पण आपल्या मित्राच्या फार्मचे एकदम शुअर विथ डीएनए वाले, पण ते सेलला नाही सध्या, फक्त शो साठी.
तर बघा मित्रांनो, म्हणजे सेलला नाही आहे, पण भारतातले हे हे दोनच आहे भारतामध्ये सध्या सगळ्यात छोटे पोपट म्हणून.
दोनच आहे भारतात, दोन. हे आपले ट्रेन केलेले कनूर आहे. हे विदाऊट केजही राहतात, बिना पिंजऱ्याचे राहते.
हे बिना पिंजऱ्याचे पण राहतात.
हो, बिना पिंजऱ्याच्या हातावर राहतात.
हा, मग हे असेच पाहिजे पाळण्यासाठी, बिना पिंजऱ्याचेच पाहिजे.
हो, बिना. आपली सनकनूरची पेर आहे विथ डीएनए.
With D N A.
सनकनूर आहे सगळ्यात ब्राईट कलर.
यांचे काय प्राइस?
ती सिक्स्टी फाय थाउजंड ला पेर बसते, आपण करून देऊ रेट मध्ये.
कमी जास्त होऊन जाते.
होईल होईल होईल. हे पायनॅपल कनूरचे टेम केलेले, हे पण विदाऊट केज राहतात.
आणि हा, हे पण भेटून जाते.
आवाज कमी करायला लावून पोरांना थोडं. ही आपली रिंग फिशर आहे, रिंग फिशर लवबर्ड आहे.
हे दोन पण पोपटा सारखेच आहे ना? हा, यांचे काय प्राइस?
ती बावीसशे रुपये पेर बसते.
स्वस्त आहे मग, काही लय महाग नाही.
हा, एक आपण हे सनकनूर मधलाच आहे, हा आपण ट्रेन केलेला आहे, हातावरही राहते ही जोडी.
हे पण हातावर राहणार. हे बघा मित्रांनो, एक हातावर. हे पण ट्रेन आहे पूर्ण
हे ट्रेन केलं, हा, हे सगळे ट्रेन केलेले.
सगळे,
बाकीचे जे आपण दाखवले ना, ते याच्या हातावर बसले व्यवस्थित.
म्हणजे उडणार नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, एकदम मस्त सॉफ्ट बसतात.
हे केवढ्याला भेटेल
हा पाच हजार रुपये पीस बसतो ट्रेन केलेला, विदाउट केज राहते, तुम्ही दाखवू शकता.
एक पीस ट्रेन केलेला? विदाउट केज मध्ये राहतो मित्रांनो तो.
आणि हे हे पण ट्रेन आहे का?
कोकाटेल्स आहे. नाही, हे नाही, हे ब्रिडिंगचे पेर आहे.
हे ब्रीडिंगसाठी आहे.
या केज मध्येच राहणार.
हे त्यांचे नाव दिलेले आहेत वर,
कोकाटेल्स नाव वगैरे दिलेले आपण.
कोकाटेल्स म्हणून.
हाय हाय म्युटेशन वाले आहे, विथ डीएनए वाले पेअर्स आहे. फार्मची जोड आहे, फार्मवरचे जोड आहे. हे पण कोकाटेल आहे, यातला व्हाईट कलर आहे, रिअर कलर आहे.
यातलेच व्हाईट कलर आहे ना?
हो, कलर वेगवेगळे आहेत.
यांचे काय प्राइस?
ठीक आहे, पाच हजार रुपये पेअर आहे.
यांचे पण पाच हजार. आणि हे स्वस्त भेटतात मला वाटतं ना? हे लव बर्ड्स हे स्वस्त भेटतात ना?
हा, हे बजीज आपले सेवन हंड्रेड रुपये, सातशे रुपये जोडी आले.
हा, हे पण क्यूट आहे.
हेलिकॉप्टर बजीज आहे, याचे पंख जे असतात ते उलटे असतात त्याच्या मागे.
अं, यांची काय प्राइस?
हेलिकॉप्टर बजीज हे करंटली सेलला नाही ते, कारण पीस कमी आहे आपल्याकडे.
सेलला नाही आहे, पीस कमी आहेत. ओके, हे सेलला आहे.
जावा आहे आपले, जावा अल्बिनो जावा.
हेच जावा म्हणतात त्याला,
हा, अल्बिनो जावा फिंच, फिंचेसचा प्रकार प्रकार येतो एक.
अल्बिनो जावा. हे विक्री आहे.
सहा सेल अठराशे रुपये जोडी बसेल.
हे अठराशे रुपये जोडी आहे मित्रांनो. हे इकडे फिश आहे, फिश सेक्शन आहे मित्रांनो.
हे सगळे एक्झॉटिक मधले फिश आहे आपल्याकडे. फ्लावर हॉर्न आहे, टिम्पल बार्ब आहे, जायंट गुरामी आहे, अल्बिनो रेअर कलर मध्ये आपल्याकडे आरवाना देखील आहे असे कोपऱ्यामध्ये.
याचे काय रेट असतील?
हा सहा हजार पीस प्रमाणे जातो. साईज नुसार रेट व्हॅरी करता. ही साईज सहा हजार रुपयाला जाते.
हा, म्हणजे भारी आहे ना तो दिसायला पण.
हो, नावाप्रमाणे जायंट आहे तो.
हा. आणि हा केवढ्याला भेटेल?
आरवाना आहे तो दहा हजार रुपये पीस आहे. ते देखील साईज आणि त्याच्या कलर कॉम्बिनेशन नुसार त्याचा रेट ठरता.
हा. इकडे हे
या साईडला आपले पॉटमध्ये खाली बेटा फिश आहे आणि लॉबस्टर्स आहे.
आणि हे छोटे छोटे
हे कलर विडो आहे, यामध्ये तुम्हाला चार ते पाच कलर मिळतील.
या- यांचे काय रेट राहते?
हे पन्नास रुपये पीस प्रमाणे असतं, बल्क क्वांटिटी मध्ये ठेवावं लागतं.
पन्नास रुपये पीस.
हो.